तर मराठा आरक्षण देताना काही गुप्त गोष्टी झाल्या असा आरोप खासदार संजय राऊत यांनी केलाय. तसंच त्यांनी मंत्री Chhagan Bhujbal यांच्या सुरात सूर मिसळलाय. राज्यात जातीय अराजकता निर्माण होऊ शकते असा आरोपही राऊतांनी केलाय. तर राऊतांच्या आरोपांना भाजपनं उत्तर दिलंय.
केवळ शपथपत्राच्या आधारे जातीचा निर्णय घेणे हे भारतात कुठेही मान्य नाही. आरक्षणासारख्या संवैधानिक विषयावर अशा प्रक्रियेचा अवलंब करणे धोकादायक आहे आणि म्हणून त्या सगळ्याचा विचार करून 2/9/25चा निर्णय जो आहे त्याच्यातली संदिग्धता दूर करावी किंवा मागे घ्यावा, अन्यथा राज्यामध्ये तणाव आणि अराजकता निर्माण होण्याची शक्यता आहे. हे पत्र आम्ही काल त्यांना दिलेलं आहे.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की सरसकट हा शब्द वापरलेला नाही. मराठा समाजाला आरक्षण देताना काय गुप्त गोष्टी झाल्या ते हळूहळू आता बाहेर पडते. त्याच्यामुळे मला भीती वाटते की मराठा समाजाची फसवणूक झाल्याची भावना निर्माण झाली तर या राज्यामध्ये अराजक निर्माण होईल.
भुजबळ देखील तेच बोलतायत, सरकारमध्ये असून भुजबळ बोलतायत की अराजकता त्या ठिकाणी निर्माण होईल.
नक्कीच नक्कीच मला सारखं वाटतं या राज्यामध्ये जातीय अराजकता निर्माण होऊ शकते.
खरं तर अराजकता पसरवण्याचं काम Sanjay Raut सातत्यानं करतायत. म्हणूनच म्हणतो की Sanjay Raut हे गांजा ओढून पत्रकार परिषद घेतात. अराजकता महाराष्ट्रामध्ये नाही, अराजकता देशामध्ये नाही. अराजकता जर कुठे असेल तर ती Sanjay Raut यांच्या डोक्यामध्ये आहे. अराजकता कुठे असेल तर उबाठा गटामध्ये आहे. अराजकता कुठे असेल तर Sanjay Raut यांच्या वैचारामध्ये आज अराजकता आहे, कारण त्यांच्या विचाराची भेसळ झालेली आहे.
Zee 24 Taas.